ले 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 ता ता हलत ने तेन्ट तेन्ट एक लक्षात घ्या बीड जिल्हा असा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये अनेक जण येऊन फोटो काढतात आता सुद्धा मला दीड तास उशीर यासाठी झाला की अनेक बीड जिल्ह्यातले लोक इथे येतात फोटो घेतात आता गेटवरही इतर जणांनी फोटो घेतले आता फोटो घेणारा आता त्याला फोटो घ्यायचा असतो आणि आपल्याला फोटो द्यायचा असतो त्याचा आग्रह आपल्याला टाळता येत नाही पण तो त्याच्या वैयक्तिक जीवनात काय करतो याचा संबंध कुठंही आमच्याशी येतच नाही त्यामुळे अशा घाणेरडी प्रवृत्तीला जे की अशा खून करणाऱ्या लोकांना आम्ही कुठंतरी मदत करतोय पाठबळ देतो आहे किंवा पाठीमागा घालतोय हे आम्हाला असं कधी जमलं नाही आजपर्यंत राजकारणात समाजकारणात आम्ही इतक्या वर्षापासून आहेत आम्ही असं कधीही कारवाई पहिल्या दिवशी झाली पहिल्या दिवशी चार आरोपी अटक झाले बाकीचे जे काय आरोपी आहेत त्याबाबत पोलीस स्वतः लक्ष घालून त्यांना अटक करण्यासाठी जवळजवळ आठ वेगवेगळ्या टीम त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि तेही नक्कीच त्यांना सुद्धा लवकरात लवकर अटक केली जाईल मुळामध्ये याच्यात एक्स्टॉर्शनचा प्रश्न आला कसा हा सगळा मुद्दा आहे मला असं म्हणणं आहे की मी आत्ता जास्तीचं बोलण्यापेक्षा आदरणीय मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री आहेत त्यांच्याकडे जबाबदारी ते स्वतः निवेदन करतो म्हणल्यानंतर हाऊसच्या बाहेर मी त्यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून आपल्याशी बोलणं म्हणजे हे कुठंतरी हाऊसचा अपमान केल्यासारखा वाटेल म्हणतायत की धनंजय मुंडे यांचं पान सुद्धा हलत नाही वाल्मिक कराड यांच्याशिवाय या वक्तव्याकडे नेमकं तुम्ही कसं पाहता थेट तुमचं नाव त्यांच्याशी जोडलं जातं ज्यांच्यावर आरोप आहे एक लक्षात घ्या लोकसभेच्या निवडणुकीपासून किंवा महायुतीचं सरकार आल्या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की माझा असेल किंवा पंकजाताईंचा असेल जी काम खाली काम करणारी जी टीम आहे अशी असंख्य लोकांची टीम आहे त्यामध्ये एक वाल्मिक कराड आहे आता त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं ते का केलं आहे कशामुळं झालं आहे त्यांचा संबंध किती आहे काय या सर्व गोष्टी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवेदनामध्ये स्पष्टपणाने येतील एक मिनिट ते आहेत आता भूमिका काय बोलायची ते माझ्या जवळच्या आहेत मी नकारणार थोडंच आहे मंत्रिपदाच्या वाटपानंतर आहे की तुम्हाला त्यावेळेस एक लक्षात घ्या मला दुर्दैव या गोष्टीचं आहे की समजा मी वाईट आहे तर माझ्यावरती आरोप करा एख्या जातीवरती आरोप करणं एका पूर्ण जातीनं असा प्रकार करणं आणि तिथं येऊन ज्या पद्धतीने ज्या ज्या नेत्यांनी अशा पद्धतीनं एक तर विधानसभेच्या निवडणुकीनंतर बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा आम्ही जातीय सलोखा अतिशय पद्धतशीरपणानं या ठिकाणी जपला आणि त्याची सुरुवात विधानसभेच्या निवडणुकीनंतर अतिशय व्यवस्थितपणे चालू होती अचानक ही घट दुर्दैवी घटना घडली आणि ही घटना दुर्दैवी आहेच जे खून झाला आहे तो झालाच आहे आणि ज्यांनी केला आहे त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि जी कुठली एस आय टी नेमायची सी आय डी नेमायची आणखीन कुठल्या नेमायच्यात त्या बिलकुल नेमाव्यात आणि ज्यात जे कोणी असतील त्याच्यामध्ये बाहेर यावेत आणि त्यांना शिक्षा व्हावी या मताचा मी आहे पण पूर्ण जिल्ह्याला बदनाम करणं जिल्ह्याला बिहार म्हणणं दोन समाजामध्ये वाद तेट निर्माण करणं हे कुठल्याही राजकीय प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीला मला वाटतं की त्यांनी त्याची तेवढी काळजी घेतली पाहिजे